नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्राने 10 लाख टन साखर निर्यातीस परवानगी देऊन साखर उद्योगासाठी दिलासा देणारा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे सकारात्मक निर्णय घेत असल्याचे संकेत दिल्याने आता बहुचर्चित साखरेच्या MSP वाढ व इथेनॉल विक्री दराच्या वाढीकडेही साखर उद्योगांचे डोळे लागलेत. केंद्राच्या या निर्णयामुळे मरगळलेल्या साखर बाजारात तेजीचे वारे येत आहेत. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना देण्यासाठी मदत निधी सरकारकडे निधी नसल्यामुळे नांदेडमधील तब्बल 90 प्रकरणात शेतकऱ्यांची वारस वाऱ्यावर असल्याची बातमी प्रकाशित केली होती. या वृत्ताची नांदेडचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी दखल घेऊन समाज माध्यमांवर आमदारांना 82 लाख रुपयांच्या बॅगऐवजी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तत्काळमध्ये मदत निधी देण्याचे निवेदन केले. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील संत चोखासागर प्रकल्पाचे पाणी डाव्या बाजूच्या कालव्याद्वारे अंढेरा व परिसरातील गावांना दिले जावे या आणि इतर मागण्यांसाठी शेतकरी पुन्हा आक्रमक झाले असून रविवारपासून आंदोलनाचा इशारा आहे. डिसेंबर 2024 महिन्यात केलेले आंदोलन प्रशासनाने आश्वासन देत सोडवले होते, मात्र त्यावर कोणतीही कारवाई न झाल्याने शेतकरी पुन्हा आंदोलन करणार आहेत. याबाबत तहसीलदारांमार्फत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. पंढरपूर तालुक्यात 3 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीत महसूल पथकाने तालुक्यात विविध ठिकाणी अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करून सुमारे 4,51,700 रुपयांचा दंड वसूल केला असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. फळ आणि भाजीपाला पिकाखालील क्षेत्रात सातत्याने वाढ होते. शाश्वत उत्पन्नाचा स्रोत याद्वारे प्राप्त होत असल्याने शेतकरी अशा व्यावसायिक पिकांच्या लागवडीवर भर देत आहेत. त्यातूनच रोपवाटिकेतील फळ आणि भाजीपाला रोपांना मागणी वाढते. त्या पार्श्वभूमीवर युवकांनी रोपवाटिका उद्योग क्षेत्रातील संधी ओळखत कार्य करण्याची गरज असल्याचे मत वरोरा येथील आनंद निकेतन कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास पोद्दार यांनी व्यक्त केले. उत्तरेकडून मोठी मागणी असतानाच उत्पादन कमी दिसत असल्याने खानदेशात पपई दरात मोठी किंवा आश्वासक सुधारणा झाली आहे. दर जागेवर किंवा शिवार खरेदीत शेतकऱ्यांना 17 रुपये प्रति किलो असा दर मिळतोय. सध्या दर्जेदार पपई खानदेशात उपलब्ध आहे. पपईची आवक कमी झाली आहे. खाद्यतेल आयात कमी करण्यासाठी देशात खाद्यतेलाचे उत्पादन वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी सरकारने खाद्यतेल मिशनला प्रोत्साहन द्यावे. पुढील 5 वर्षांसाठी खाद्यतेल मिशनसाठी 25,000 कोटींचा निधी द्यावा. योग्य दिशेने काम झाल्यास पुढील 5 वर्षात आयात सध्याच्या 60% 25 ते 30% कमी होऊ शकते, असे सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर्स असोसिएशन ऑफ India ने म्हटलंय.
पालघर जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये औषधी गुणधर्म असलेल्या काळ्या तिळाची लागवड केली जाते. यंदाच्या रब्बी हंगामात काळ्या तिळाची लागवड 644 हेक्टर क्षेत्रात करण्यात आली आहे. 5 तालुक्यांपैकी पालघरमध्ये सर्वाधिक 385 हेक्टर तर विक्रमगडमध्ये 140 हेक्टर क्षेत्रात तिळाची लागवड ही करण्यात आली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.